नाशिकमध्ये पाणीबाणी, रायगड चौकात नागरिक व महिलांचा रास्ता रोको. नाशिक शहरातील विविध भागात पाणी समस्या दिवसेंदिवस भेडसावत असल्याचं पाहायला मिळत आहे. रायगड चौक भागात पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी नागरिक व महिलांनी रायगड चौकात एकत्र येत रास्ता रोको करून आंदोलन केलं. गेल्या काही दिवसापासून रायगड परिसरातील पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे अद्याप ही समस्या कायम आहे. तसेच अधिकारी व पाणी सोडणारे वॉलमन यांची अरेरावी भाषा केली. यामुळे रायगड चौक येथील शेकडो नागरिक आणि महिलांनी मोर्चा काढत रायगड चौक या ठिकाणी रास्ता रोको केला होता. यावेळी काही काळासाठी येथील वाहतूक बंद करण्यात आली होती. माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर यांच्या मध्यस्थीनं रास्ता रोको आंदोलन थांबवण्यात आलं. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला होता. रायगड चौक परिसरात मोठ्या प्रमाणात घरपट्टी, पाणीपट्टी भारतात मात्र यापुढे वेळेवर पाणी न आल्यास राजीव गांधी भवन येथे महिलांचा हंडा मोर्चा काढला जाईल असा इशारा देण्यात आला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.